नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, प्रभारी अधिकारी, Mokhada police station. Mokhada police station अकस्मात मृत्यू क्रमांक 11/2025, कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 194 प्रमाणे दाखल आहे. दिनांक 28/3/2025 रोजी शेलमपाडा येथील पोलीस पाटील यांनी आम्हाला फोनद्वारे कळवले की आमच्या गावातील पायरोहन या परिसरात एक अज्ञात इसमाचं प्रेत आहे, तरी तुम्ही येऊन पाहणी करून खात्री करा. त्यानुसार आम्ही तात्काळ तिथे पोहोचून खात्री केली. त्या बॉडीवर पंचनामा केला. ती बॉडी तपासली असता त्या बॉडीवर कुठेही जखमा आढळून आल्या नाही किंवा मारहाणीच्या खुणा आढळून आल्या नाहीत. म्हणून आम्ही तिथे मोखाडा दवाखान्यातील डॉक्टर श्री पटेल यांना विनंती केली आणि जागेवरच पोस्टमॉर्टम करण्याची विनंती केली असता त्यांनी ते मान्य करून तिथे शेलमपाडा येथे येऊन तिथेच डॉक्टरांनी पण पोस्टमॉर्टम केला. त्यानुसार तिथे त्यांनाही कुठेही काही मारहाण वगैरेचे आढळून आलेले नाही आहे, पण त्यांनी त्याचा मृत्यू कार्डियक अटॅकमुळे झाल्याचे सांगितले. तसेच त्या इसमाचा फोटो काढून आम्ही पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी सुरू केलेल्या जनसंवाद अभियानांतर्गत स्थापन केलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पूर्ण मोखाडा तालुक्यात पाठवले असता आम्हाला तात्काळ त्याचा तपास लागला नाही, म्हणून आम्ही तिथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याचे निर्णय घेतला आणि आम्ही साधारण 5 वाजेच्या दरम्यान तेथे त्याच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केलेले आहेत. त्यानंतर सुमारे 6:30 वाजताच्या सुमारास व्हॉट्सअप ग्रुपवरून, जनसंवादच्या व्हॉट्सअप ग्रुपवरूनच आम्हाला समजले की सदर इसम हा दिलीप रमेश वाघ, वय 25 वर्षे असा असून तो मोखाडा तालुक्यातील सूर्यमाल या गावचा आहे. त्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकाशी संपर्क साधून पुढील चौकशी करत आहोत. धन्यवाद.